नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण शिकणार आहोत शेकडेवारी, शेकडेवारीवरील काही उदाहरणे. जसा की प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिलेला आहे, एक विक्रेता एक कपाट दोन हजार पाचशे वीस रुपयास विकून, ठीक आहे, म्हणजे विक्री किंमत येथे दिली आहे, मी ते लिहितो विक्री किंमत बरोबर दोन हजार पाचशे वीस रुपये. ठीक आहे, दोन हजार पाचशे वीस रुपये इथे काय आहे, विक्री किंमत आहे. आणि या दोन हजार पाचशे वीस रुपयाची विक्री किंमत म्हणजे ही दोन हजार पाचशे रुपयाला एक कपाट विकून वीस टक्के नफा होतो. किती टक्के नफा होतो? इथे मी लिहितो नफा बरोबर वीस टक्के. नफा किती मित्रा? वीस टक्के जर नफा होत असेल तर त्या कपाटाची खरेदी किंमत किती? तुला येथे खरेदी किंमत विचारली आहे. ठीक आहे, हा प्रश्न भंडारा पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. बघ आता नफा किती झाला रे मित्रा? वीस टक्के नफा झाला आहे. जेव्हा नफा वीस टक्के होतो तेव्हा गृहीत धरायचं एकशे वीस टक्के. ठीक आहे, म्हणजे नफा जर म्हटलं की नफा जर म्हटलं तर शंभरमध्ये ॲड करायचं, तोटा जर म्हटलं तर शंभरमधून जी काही संख्या दिली आहे ती वजा करायची. ठीक आहे, आपलं टक्के किती असते, शेकडा किती असते, शंभर. त्या शंभरवर वीस टक्के नफा म्हणजेच वीस अधिक करायचे म्हणजे किती होतात, एकशे वीस टक्के काय झाला आहे, नफा झाला आहे. ठीक आहे, मग बघ समजा खरेदी किंमत आपण गृहीत धरू एक्स, या एक्सवर एकशे वीस टक्के नफा होऊन, एकशे वीस टक्के नफा घेऊन, एकशे वीस टक्के नफा घेऊन किती रुपयाची विक्री किंमत आहे, दोन हजार पाचशे वीस रुपयाची विक्री किंमत आहे. ठीक आहे, बघ तुला मांडणी कशी करायची आहे, खरेदी किंमत, खरेदी किंमतवर एकशे वीस टक्के नफा म्हणजेच विक्री किंमत किती, दोन हजार पाचशे वीस रुपये. आता याला आपण सॉल्व करूया. एक्स गुणिला एकशे वीस टक्के म्हणजे एकशे वीस भागिले शंभर बरोबर दोन हजार पाचशे वीस. ठीक आहे, आता एक्स बरोबर दोन हजार पाचशे वीस गुणिले एकशे वीस भागिले शंभरचं उलटं होऊन जाईल, शंभर भागिले एकशे वीस. ठीक आहे, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करून टाका आणि दोनशे बावन्नला बाराने भाग जातो का बघा. दोनशे बावन्नला जर बाराने भाग देतो म्हटलं तर बार दोन्ही चोवीस, उरला एक आणि ह्या बारा, बारा एक बारा. ठीक आहे, म्हणजे बारानी दोनशे बावन्नला भाग दिल्यास किती येतात रे मित्रा? एकवीस येतात. एकवीसवर हा शून्य म्हणजे एक्स बरोबर दोनशे दहा गुणिले दहा म्हणजे एक्स बरोबर दोनशे दहा गुणिले दहा म्हणजे किती? एकवीसशे. म्हणजे मित्रांनो खरेदी किंमत त्या कपाटाची खरेदी किंमत तुम्हाला विचारली आहे आणि खरेदी किंमत येत आहे येथे दोन हजार शंभर रुपये किंवा एकवीसशे रुपये. ठीक आहे, म्हणजे कपाट कपाट जर कपाटाची किंमत जर दोन हजार शंभर रुपये असेल आणि या दो दोन हजार शंभरवर जर नफा वीस टक्के कमवला म्हणजेच ते कपाट कितीला होईल, त्याची विक्री किंमत होईल दोन हजार पाचशे वीस रुपयाला. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता प्रश्न क्रमांक एक. अतिशय सोपा आहे. तुला काय लिहायचं आहे की एक्सवर म्हणजे खरेदी किमतीवर खरेदी किमतीवर खरेदी किमतीवर एकशे वीस टक्के नफा म्हणजे एकशे वीस भागेला शंभर बरोबर विक्री किंमत दोन हजार पाचशे वीस आणि दोन हजार पाचशे वीस गुणिले शंभर भागिले एकशे वीस, शून्य या शून्यासोबत कॅन्सल. बारानी जर दोनशे बावन्नला भाग दिला तर एकवीस, एकवीसवर एक शून्य म्हणजे दोनशे दहा आणि दोनशे दहा गुणिले दहा म्हणजे एकवीसशे. म्हणजे मित्रांनो खरेदी किंमत त्या कपाटाची किती येत आहे? दोन हजार शंभर रुपये येत आहे. ठीक आहे, तर हा प्रश्न होता प्रश्न क्रमांक पहिला, भंडारा पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला होता. आता प्रश्न क्रमांक दुसरा बघा. चारशे रुपये किमतीच्या पुस्तकावर बारा पॉईंट पाच टक्के सूट मिळाल्यास ते पुस्तक ग्राहकास किती रकमेत मिळेल? ठीक आहे, येथे बघा पुस्तक कितीला आहे? चारशे रुपयाला आहे. त्या चारशे रुपयावर बारा पॉईंट पाच टक्के काय मिळाली? सूट मिळाली. ठीक आहे, डिस्काउंट मिळालं. म्हणजेच चारशे रुपयावर बारा पॉईंट पाच टक्के म्हणजे बारा पॉईंट पाच भागिले शंभर. ठीक आहे, आणि पॉईंट काढून जर टाकतो म्हटलं आपण तर तुम्हाला इथे गुणेला काय करावं लागेल? दहा करावं लागेल. ठीक आहे, पॉईंट नंतर एक संख्या असल्यामुळे भागेला दहा करायचं.
मग दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल. ठीक आहे, म्हणजेच चार गुणिले एकशे पंचवीस भागिले दहा. ठीक आहे, म्हणजेच समजा आपण एकशे पंचवीस चोक जर करतो म्हटलं, एकशे पंचवीस चोक, तर एकशे पंचवीस चोक म्हणजे एकशे पंचवीस आणि एकशे पंचवीस होतात अडीचशे, अडीचशे आणि अडीचशे पाचशे, म्हणजेच पाचशे भागिले दहा म्हणजे किती, पन्नास. पन्नास रुपयाची काय मिळाली, सूट मिळाली, पन्नास रुपयाची सूट मिळाली. पण तुम्हाला विचारला असा आहे की पन्नास रुपयाची जर सूट मिळत असेल तर ते ग्राहकास किती रुपयाला पडेल. म्हणजेच आता पुस्तकाची किंमत किती रे मित्रा, चारशे रुपये. सूट किती कितीची मिळाली आहे, पन्नास रुपयाची, म्हणजेच तीनशे पन्नास रुपयाला ते ग्राहकास मिळेल. ठीक आहे, तीनशे पन्नास रुपयाला. म्हणजे सपोज चारशे रुपये जर पुस्तकाची किंमत असेल आणि त्यावर जर बारा पॉईंट पाच टक्के जर सूट दिली, डिस्काउंट दिलं, म्हणजे पन्नास रुपयाचा डिस्काउंट दिलं आणि पन पन्नास रुपयाचं डिस्काउंट दिलं म्हणजेच या चारशे रुपयामधून पन्नास रुपये काय करा, वजा करा, म्हणजे तीनशे पन्नास रुपयाला ते पुस्तक मिळतील. ग्राहकाला कितीला मिळतील ते पुस्तक, तीनशे पन्नास रुपयाला पडतील. तर हा प्रश्न सोलापूर ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला होता आणि हा प्रश्न क्रमांक दुसरा होता. तिसरा प्रश्न बघा, तर प्रश्न क्रमांक तिसरा असा आहे मित्रांनो, माधवला जुनी कार, ठीक आहे, जुनी कार बावन्न हजार रुपयाला घेताना, जुनी कार बावन्न हजार रुपयाला घेताना शेकडा दोन टक्के कमिशन दलालास द्यावे लागले. म्हणजे बावन्न हजारावर दोन टक्के, मग दोन टक्के म्हणजे किती रे मित्रा, दोन भागिले शंभर म्हणजे दोन शून्य, या दोन शून्य सोबत कॅन्सल करून टाका, बावन्न दोने एकशे चार आणि एकशे चारवर एक शून्य म्हणजेच एक हजार चाळीस रुपये कमिशन द्यावे लागेल दलालाला. ठीक आहे, म्हणजे समजा बावन्न हजाराची जर कार खरीद खरेदी करत असेल माधव नावाचा व्यक्ती, मग बावन्न हजाराची जर कार खरेदी करत असेल तर या बावन्न हजारावर त्याला एक हजार चाळीस रुपये काय द्यावं लागेल, दलाली द्यावं लागेल. म्हणजेच शून्य शून्य तीन आणि पाच. म्हणजेच तुला विचारलं आहे की तर ती कार माधवला घेण्यासाठी एकूण किती रक्कम मोजावी लागेल, म्हणजे कारचे पैसे आणि दलाली कमिशन यांची बेरीज केली असता त्रेपन्न हजार चाळीस रुपये, त्रेपन्न हजार चाळीस रुपये माधवला रक्कम मोजावी लागेल. त्रेपन्न हजार चाळीस रुपये रक्कम मोजावी लागेल. ठीक आहे, म्हणजे घरून निघताना त्याला त्रेपन्न हजार चाळीस रुपये आणावं लागेल, जेणेकरून त्याची कार पण होईल आणि कारवर त्याला कमिशनसुद्धा द्यावं लागेल. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता सोलापूर ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक तिसरा. आता चौथा प्रश्न बघा. तर प्रश्न चौथा असा आहे मित्रा, जर वस्तू पाचशे रुपयाला खरेदी करून सहाशे रुपयाला विकली, ठीक आहे, पाचशे रुपयाला खरेदी करून सहाशे रुपयाला विकली म्हणजे ही झाली खरेदी किंमत, ही झाली विक्री किंमत. पाचशे रुपयाची खरेदी किंमत सहाशे रुपयाला विकली म्हणजे येथे शंभर रुपयाचा काय झाला, नफा झाला. काय झाला, नफा झाला. म्हणजे खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जर जास्त असेल तर नफा होतो, खरेदीपेक्षा विक्री किंमत कमी असेल तर तोटा होतो. येथे खरेदीपेक्षा विक्री किंमत जास्त आहे म्हणजे नफा झाला शंभर रुपयाचा. तर शेकडा नफा किती असा प्रश्न आहे. ठीक आहे, मग अति अतिशय सिंपल आहे. खरेदी किमतीवर नफा शंभर रुपयाचा तर शेकडा किती म्हणजे गुणिला शंभर, दोन शून्य यासोबत कॅन्सल, आणि शंभरला जर पाचनं भाग दिला असता शंभर भागेला पाच म्हणजे किती मित्रा, वीस टक्के. म्हणजे शेकडा नफा, शेकडा नफा किती झाला मित्रा, शेकडा नफा झाला आहे वीस टक्क्याचा. हा प्रश्न गोंदिया पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न आहे. तर हा होता प्रश्न क्रमांक चौथा. आता पाचवा प्रश्न बघूया. तर प्रश्न क्रमांक पाचवा असा आहे मित्रा, तीन हजार रुपयाची एक वस्तू वीस टक्के तोट्याने विकली. तीन हजार रुपयाची वस्तू तोटा किती झाला आहे, तोटा झाला आहे वीस टक्क्याचा. ठीक आहे, तीन हजाराची वस्तू वीस टक्के तोट्याने विकली तर तिची विक्रीची तिची विक्रीची किंमत किती असेल? म्हणजे तुला येथे विक्री किंमत काढायची आहे. काय काढायची आहे? विक्री किंमत. म्हणजे तीन हजाराची वस्तू आहे. ठीक आहे, खरेदी किंमत किती? खरेदी किंमत आहे तीन हजार रुपये. त्या तीन हजारावर वीस टक्के काय झाला? तोटा झाला. तीन हजारावर वीस टक्के तोटा म्हणजे वीस भागिले शंभर, दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, तीस गुणिला वीस म्हणजे सहाशे रुपयाचा काय झाला? तोटा झाला.
सहाशे रुपयाचा तोटा झाला. मग सहाशे रुपयाचा जर तोटा झाला असेल तर विक्री किंमत किती असं तुला विचारलं आहे. मग खरेदी किंमत किती? तीन हजार रुपये. तोटा कितीचा? सहाशेचा. म्हणजे किती असेल विक्री किंमत? दोन हजार चारशे रुपये काय असेल विक्री किंमत. ठीक आहे, दोन हजार चारशे रुपये काय असेल विक्री किंमत. म्हणजे तीन हजाराची वस्तू आहे, तीन हजारावर सहाशे रुपये मायनस करायचे. तीन हजारावर जर सहाशे रुपये जर तोटा झाला तर ती वस्तू कितीला होईल? साहजिकच आहे दोन हजार चारशे रुपयाला होईल. म्हणजे तुला येथे विक्री किंमत काढायची होती. विक्री किंमत किती येत आहे रे मित्रा? दोन हजार चारशे रुपये. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक पाचवा, पुणे शहर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला हा अत्यंत सोपा प्रश्न होता. ठीक आहे, आता सहावा प्रश्न बघूया. तर सहावा प्रश्न असा आहे, एका व्यापाऱ्याला पाच हजार रुपयाच्या पाच हजार रुपयाच्या पाच हजार रुपयाच्या वस्तू विकल्यावर, ठीक आहे, पाच हजाराची वस्तू विकल्यावर शंभर टक्के नफा झाला. ठीक आहे, किती टक्के नफा झाला? शंभर टक्के नफा झाल्यास ती वस्तू किती रुपयामध्ये खरेदी केली असेल? म्हणजे येथे किती झाला आहे नफा? नफा झाला आहे शंभर टक्के. नफा किती मित्रा? शंभर टक्के. तर तुला खरेदी किंमत विचारली आहे. कोणती किंमत? खरेदी किंमत किती? म्हणजे ही आहे विक्री किंमत. विक्री किंमत किती? पाच हजार रुपये. ठीक आहे, पाच हजार रुपयाची वस्तू विकली म्हणजे पाच हजार रुपयाची वस्तू म्हणजे विक्री किंमत किती? पाच हजार रुपये. आता बघ, नफा शंभर टक्के. जेव्हा शंभर टक्के नफा होतो म्हणजे शंभरवर शंभर टक्के, शंभरवर शंभर टक्के म्हणजे समजा आपण शेकडा किती पकडतो? जनरली जनरली शेकडा पकडतो शंभर. या शंभरवर शंभर टक्के नफा झाला म्हणजे किती? दोनशे टक्के नफा. किती नफा झाला? दोनशे. मग गृहीत धरा खरेदी किंमत आहे एक्स. खरेदी किंमत किती? एक्स. या खरेदी किमतीवर दोनशे टक्के नफा झाल्यावर त्याची विक्री किंमत किती? पाच हजार रुपये. ठीक आहे, खरेदी किमतीवर दोनशे टक्के नफा झाला आहे म्हणजे पाच हजार रुपये आणि एक्स गुणिला दोनशे टक्के म्हणजे दोनशे भागिले शंभर बरोबर पाच हजार रुपये.
एक्स बरोबर पाच हजार गुणिले दोनशे भागिले शंभरचा उलटा करून टाका, शंभर भागिले दोनशे, दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल आणि पाच हजाराला जर दोनने भाग दिल्यास किती येतात? अडीच हजार. किती येतात? अडीच हजार. म्हणजे खरेदी किमतीला आपण एक्स गृहीत धरलं आणि खरेदी किंमत किती आली आहे? दोन हजार पन्नास, दोन हजार पाचशे. म्हणजे जर खरेदी किंमत दोन हजार पाचशे रुपये असेल, खरेदी किंमत दोन हजार पाचशे असेल आणि या दोन हजार पाचशेवर शंभर टक्के नफा जेव्हा होतो म्हणजे त्याची विक्री किंमत किती येते? पाच हजार रुपये येते. तर येथे तुम्हाला लिहायचं आहे खरेदी किंमत दोन हजार पाचशे रुपये. हा प्रश्न क्रमांक सहावा पुणे ग्रामीण पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, आणि याच्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक सातवा, योगेशने एक घड्याळ तीनशे पन्नास रुपयाला खरेदी केले. ठीक आहे, खरेदी किंमत आहे तीनशे पन्नास रुपये. एक घड्याळ तीनशे पन्नास रुपयाला खरेदी केले आणि तीनशे ब्याण्णव रुपयाला विकले. तीनशे ब्याण्णव रुपयाला विकले म्हणजे विक्री किंमत किती? तीनशे ब्याण्णव. मग नफा किती रे मित्रा? नफा होईल तीनशे पन्नासमधून किंवा तीनशे ब्याण्णवमधून तीनशे पन्नास वजा केल्यास नफा कितीचा? बेचाळीस रुपयाचा. ठीक आहे, तर तुला विचारलं आहे की तर शेकडा किती टक्के नफा झाला. मग शेकडा नफा करण्यासाठी शेकडा नफा काढण्यासाठी नफा किती आहे? बेचाळीस रुपये. खरेदी किंमत किती? तीनशे पन्नास. खरेदी किंमत पैकी नफा म्हणजे तीनशे पन्नास पैकी नफा, तर शेकडा नफा किती म्हणजे शून्य यासोबत कॅन्सल, सात एक सात, साता पाच पस्तीस, सात सखम बेचाळ म्हणजे सहा भागिले पाच गुणिले दहा, पाच एक पाच, पाच दोने दहा आणि साईन दोने बारा, म्हणजे शेकडा नफा किती रे मित्रा? शेकडा नफा बारा टक्के झाला. ठीक आहे, हा प्रश्न पालघर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा आहे. आणि अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये एकूण सात प्रश्न शेकडेवारीवरील कव्हर केले. हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.